भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास अनेक थोर पुरुष व महिलांच्या अदम्य धैर्य आणि बलिदानांच्या कथांनी भरलेला आहे. पण यातील बऱ्याच स्वातंत्र्य सैनिकांच्या शौर्यकथा आपल्याला माहीत नाही. त्यातील एक अनसंग हिरो मेजर संग्रामसिंग यांच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर साळुंके. पुढे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. मेजर संग्रामसिंग यांचा जन्म अठराशे चौऱ्याण्णव मध्ये उत्तराखंडमधील गुप्तकाशी येथील नाला गावात झाला. त्यांचे वडील धनीरामही धैर्य आणि देशभक्तीचे प्रतीक होते. यामुळे संग्रामसिंगांवरही लहानपणापासूनच देशभक्तीचा आणि स्वतंत्र न्यायाचा प्रभाव पडत गेला. तसे भारतातील महान योद्धे आणि नेत्यांच्या कथा ऐकून त्यांचे व्यक्तिमत्व घडत गेले. त्यांचे शिक्षण आणि संगोपन त्यांना केवळ एक जबाबदार नागरिक बनवत नव्हते, तर भविष्यातील स्वातंत्र्य लढ्यासाठी देखील तयार करत होते. पुढे संग्रामसिंग यांनी एकोणीसशे चोवीस मध्ये भारतीय सैन्यात भरती होऊन त्यांच्या लष्करी कारकिर्दीची सुरुवात केली. एवढेच नव्हे तर त्यांनी स्थानिक चळवळी आणि ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या निदर्शनांमध्ये सक्रिय भूमिका बजावली. स्वदेशी चळवळीतही त्यांनी ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार घालण्यासाठी लोकांना संघटित केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे देखील ब्रिटिश अर्थव्यवस्था कमकुवत आणि स्वदेशी चळवळ बळकट झाली. संग्रामसिंग यांना लष्करी सेवेसाठी प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले, ज्यात एकोणावीसशे एकोणचाळीस ते एकोणावीसशे पंचेचाळीस दरम्यान star medal, India service medal, Burma star आणि क्वीनचा सी बॅच यांचा समावेश होता. ब्रिटिश साम्राज्याला विरोध दर्शविल्यामुळे त्यांना अटक आणि तुरुंगवास यांचा सामना करावा लागला, तरीही त्यांची स्वातंत्र्याची भावना अढळ राहिली. संग्रामसिंग यांनी केवळ स्वातंत्र्य लढ्यातच नव्हे तर सामाजिक सुधारणांच्या कार्यातही सक्रिय भूमिका बजावली. त्यांनी समाजातील वंचित घटकांच्या हक्कांसाठी वकिली केली आणि भेदभाव संपवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचा असा विश्वास होता की स्वातंत्र्य केवळ राजकीय नव्हे तर त्यासाठी समाजाचे सामाजिक आर्थिक कल्याण देखील आवश्यक आहे. शिक्षण, समानता आणि स्वावलंबन वाढविण्यासाठी त्यांनी अनेक मोहिमा सुरू केल्या. संग्रामसिंग यांनी वंचित घटकांना समान हक्क मिळवून देण्यासाठी खूप परिश्रम घेतले. भेदभाव दूर करण्यासाठी जागरूकता मोहीम सुरू केल्या. त्यांचे म्हणणे होते की प्रत्येक समाजाला सन्माननीय जीवन जगण्याचा अधिकार आहे. संग्रामसिंग यांचे जीवन केवळ स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या भूमिकेसाठीच नाही तर सामाजिक सुधारणांमध्ये त्यांच्या योगदानासाठी देखील स्मरणात ठेवायला हवे. अशा महान शूरवीरांचे दहा एप्रिल एकोणीसशे एकावन्न रोजी निधन झाले. त्यांच्या आदर्शांनी आणि मूल्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीला आकार दिला आणि समाजाला न्याय आणि समानतेच्या इच्छेसाठी जागृत केले.